आज पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मस्तपैकी चमचमीत आळूच्या वड्या करूया. त्यामुळे आता मी आमच्या कुंडीमध्ये लावलेला आळू कापून आणलेला आहे आणि तो धुतलेला आहे. हे बघा, छान मस्त मोठा मोठा आळू आलेला आहे. आता तो मी असे थोडेसे देठ आहेत नाही त्याचे कापून घेणार आहे, म्हणजे ही शीर निघते त्याची. ती निघाली की असं मध्ये दाबायचं, म्हणजे मग तो असा आळू जे आपण गुंडाळतो तळायला प्रॉब्लेम येत नाही. आता मी हे सगळ्याचं असं काढून घेते. आता ह्या पानांचे मी 5-5 पानं बाजूला काढणार आहे, कारण 10 पाने ती. हे 2 3 4 आणि हे 5, म्हणजे ह्याची सुरळी एक करायची आणि ह्या 5 पानांची एक सुरळी करायची. आता मी काय केलेलं आहे, आमसुलं चिंच घ्यायचं शक्यतो, पण माझ्याकडे आता चिंच नाही म्हणून मी आमसूल घेतलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये मी पूर्ण ह्याचा रस काढणार आहे आणि आपण ह्याच्यातच भाजायचं, म्हणजे भिजवायचं सगळं पीठ. काय होतं त्याच्यामुळं जर खाजरा असला आळू तर तो खाजत नाही आणि चव पण त्याची चांगली लागते. आता हे पाणी मी ह्याचं गाळून घेते. हे असं पाणी निघतं त्याचं. आता हे पाणी निघालं की ह्याच्यामध्ये मी डाळीचं पीठ घेणार आहे. आता अंदाजाने घ्यायचं असतं ते, कारण पानं आपली लहान मोठी असतात ना, त्यामुळं अंदाजाने घ्यायचं आहे. हे मी घेतलेलं आहे साधारण पीठ. आता ह्याच्यामध्ये मी तिखट मीठ सगळं चवीप्रमाणे घ्यायचं आहे. त्याची चव पण चांगली लागली पाहिजे ना, तिखट आंबट अशी मस्त लागते चव. थोडासा गोडा मसाला घालायचा, म्हणजे सगळे मसाले आपले येतात त्यात. आणि हळद घालायची आणि थोडासा हिंग घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं त्याच्यात आणि थोडीशी साखर घालते त्याच्यात मी, साधारण अर्धा चमचा, म्हणजे गोड नाही जास्त लागणार. आणि हे सगळं मिक्स करून हातानेच करायचं, म्हणजे आपल्याला पानांना पण हातानेच लावता येतं ते. हे सगळं मिक्स करायचं आहे. ह्याच्यात ओवा टाकला तरी चालतो आणि त्याची चव लागते, पण जरा ते उग्र लागतो थोडासा, त्यामुळे मी नाही घातलेला ओवा. पण ओवा घातला तरी चालतो, कोथिंबीर घातली तरी चालते, पण शक्यतो असंच केलं जातं अशा पद्धतीने. आता हे पाणी जे आपण काढलेलं आहे आमसुलाचं, ते ह्याच्यात घेऊया, म्हणजे आळू खाजणार नाही, वडी ती खाजरी होणार नाही आपल्याला. आणि लागेल तेवढंच पाणी घालायचं. जर आत्ता लागलं पाणी तर त्यात घालूया, नाहीतर नको. पण हे भज्याच्या पिठापेक्षा जरा घट्ट भिजवायचं.
ठेवलेली आहेत. ही आता एक पान असं असं उलटं ठेवायचं, शिरा वर आल्या पाहिजेत, शिरा ह्याच्या वर आल्या पाहिजेत. हे बघा, शिरा आता वर आल्या पाहिजेत अशा. आता मी ह्याला वर धरायचं, नाही तर पान ते वर ओढलं जातं. मग लावताना, पीठ लावताना वर ओढलं जातं संपूर्ण सगळीकडे असं लावून घ्यायचं सगळं पीठ. आता ह्याची दोन टोकं ह्या बाजूला आलेली आहेत की नाही, आता ही दोन टोकं वरच्या बाजूला गेली पाहिजेत. असे करून मी 5 पानांची एक सुरळी तयार करणार आहे. हे इडली पात्रामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि हे असं ह्याच्यात दोन सुरळी आपली झालेली आहेत, त्याच्यात ठेवते. आता हे साधारण 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं शिजलं पाहिजे. ह्याला मी झाकण लावते. आता हे अशा पद्धतीने आपल्या वड्या कुकरमध्ये शिजून झालेल्या आहेत, म्हणजे इडलीच्या पात्रामध्ये. हे बघा, आता हे आपण चिरून घेऊया मस्तपैकी. तळायला मी कढई ठेवलेली आहे, आता ह्या चिरून घेऊया. हे बघा, मस्त झालेले आहेत. हे बघा किती छान झाले आहेत, बघितलं, दाखवते अशा छानपैकी झालेले आहेत. जवळ बघा किती मस्त दिसत आहेत बघा, पूर्ण भरलेले आहेत आणि सगळ्या वड्या आहेत की नाही मस्तपैकी. आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेलात एक एक वडी सोडूया. शालो फ्राय केलं तरी चालतं, पण आम्हाला शक्यतो असं तळलेली छान लागते, मस्त वाटते खायला, म्हणून मी आपली तळून घेते. शालो फ्राय केलं तरी चालेल, थोड्याशा तेलामध्ये होतं, तेलाची बचत पण होते. पण हे असं केल्याने काय होतं, मस्त लागतं जरासं, सगळीकडनं परतली जाते, त्याला तेल लागतं. त्या वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, अशा मस्तपैकी छान वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्याच्यावरती पांढरं तीळ घालायचे, म्हणजे मग ते चवीलाही चांगले लागतात आणि खातानाही मस्त वाटतं एकदम. असं दाताखाली आलं ना तो तीळ की छान लागतो. नाहीतर पीठ भिजवताना घातलं तरी चालतं त्याच्यामध्ये बरं का, तसं काही नाही, वर नसेल टाकायचं तरी. अशा पद्धतीने आपले आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. मस्त आणि चमचमीत खायला या आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.